चिरू दादा गुड मॉर्निंग. किती दिवसांनी भेटलाय, कुठं होता गायब? हे चिरू दादा, काय झालं? ये रक्षाबंधनला दादा. गुड मॉर्निंग. खूप दिवसांनी गाठ झाली आपली आज. गुड मॉर्निंग, कशी आहे तू? हॅप्पी रक्षाबंधन. बरी आहे दादा मी. तू कसा आहे? हॅप्पी रक्षाबंधन दादा. आमचा भाऊ कुठे आहे? राखी बांधायची आहे. हो का? भाऊराया गेले दर्शन घ्यायला मारुतीचं. गुड मॉर्निंग दादा, मनोज दादा. मारुती रायांचं दर्शन घ्यायला गेले. आज शनिवार नाही का, उपवास आहे. स्वयंपाक झाला, काही शेंगाच फोडायचं काम चालले, खिचडी बनवायची अजून. हॅपी रक्षाबंधन मनोज दादा. शुभ सकाळ. हाय पूजाताई. हॅपी रक्षाबंधन पूजा वहिनी. जायचं नाही तुम्हाला माहेरी? बघा इकडं आली मी वाडा घेऊन. स्वयंपाक झालाय, खिचडी बनवायची, तुमच्या भावाला उपवास आहे. तू कुठं असते मला माहिती नाही ना, नाहीतर आलो असतो मी पण. आम्ही दोघं वणी गडाला जाणार आहे उद्या. सप्तशृंगीला जाणार आहे का चिरू दादा? जाणार आहे ना पूजा वहिनी? चालते. तुम्ही या ना. नाही नाही, आता येईन एखाद दिवशी, आता वेळच नाही यायला ताई. आणि औंदा लई मूड पण नाही आहे, त्यामुळं कुठंच नाही जाणार. भाऊलाच म्हटलं होतं तिकडून आल्यावर वाड्यावर ये, तुला राखी बांधते. मी जाणारच नाही कुठं, वाड्यावरच आहे. मनस्थितीच नाही कुठं जायची.
आले गावा वाडीत तर मग येईन भेटायला तुम्हाला. तुम्ही कधी आज जात्या का? हो, दोघं पण जाणार आहे का? सप्तशृंगीला मी जाऊन आले बरं का एकदा. एकदा गेलेली होती, सहलीमध्ये गेलते, नववीला का दहावीला होती तेव्हा. स्वयंपाक झाला का ताई? पूजा वहिनी, स्वयंपाक झाला? माझा स्वयंपाक झालाय, खिचडी बनवायची आज शनिवारी. मनोज दादा, काय चाललंय? तू भावाकडे नाही गेली का? नाही ना गेले दादा. भाऊ गावाला गेलाय तिकडं त्यांच्या इथं राहत्यात ते, ते गेलेत तिकडं. मग तिकडून आले का मग वाड्यावरच येणार आहे चिरू दादा. मग वाड्यावरच राखी बांधायची आता. माझ्या मागे एवढे भाऊ बहिणी ना. तोरे कशी आहे? मस्त बरे आहेत आता. तुम्ही जाणार होते भेटायला, तुम्ही म्हटले जातो. निविताई मला म्हटली पत्ता सांग, तिने मला फोनच केला नाही. आशुभाऊकडून नंबर घेतला होता आणि मग म्हणे मी रविवारचं जाते ताईला भेटायला, पण त्यांनी फोन केला नाही. मग काही मला काही कळाना नंबर म्हणजे ॲड्रेस कसा द्यावा ना. तर बरे आहे ताई पण होतो आमचा फोन काल नाही झाला, पण बरे आहे मनीषा ताई पण. भाऊच येणार आहे वाड्यावर. मला नाही ना वेळ दादा जायला एवढ्या लांब. बिझी आला होता आणि नंतर मग आज पूजा करेल. हां मग करा, मग तुम्हाला सांगते गौरीचे पप्पा, मग जा तुम्ही. चालू असतो कोणाचा ना कोणाचा फोन. परीचं सईचं काय चाललंय हो? पाऊस आहे का? समाधान शंकर ठोंबरे, पाऊस नाही दादा. वातावरण काल पण होतं, आज पण होत आहे, पण पाऊस नाही. पावसाने तर एवढा त्रास दिलाय मेंढ्यांना, चारा पण नाही राहिला. बोला सर्वांनी फटाफट, सर्वांना हॅपी रक्षाबंधन. लाईक करा पटापट सर्वांनी. चला, भरपूर सीसी आहे पण लाईक तीनच आहेत. लाईक करा पटापट. समाधान दादा गुड मॉर्निंग. जय बजरंग बली. वाडा कुठे आहे? वाडा अहिल्यानगरलाच आहे दादा.
मामाकडं जायचं लय खुश हा ना. मग आता खायला प्यायला पोरांना काय होते एवढीच आवड राहते. आमचे दादू गौरी आता एवढे मोठाले झाले तरी पण त्यांना नाही का इकडे यायचं म्हटलं लय आनंद होतोय. पण आज शांतचे, आज नाही काही म्हटले. गेले दुकानामध्ये पैसे घेऊन ताई गेली राख्या आणायला. तिथं आमच्या शेजारच्या आत्या आहे ना, त्यांनी बांधल्यात राख्या, तरी पण गेली दादून ते दोघं जण किराणा दुकानात. म्हटले मम्मी राख्या घेऊन येतो. पण आज नाही काही म्हटले, नाही तर दिवाळीला याला जायचं असलं का त्यांना पण तसंच होतं. बारीक पोरांची आशाच तेवढी राहते हो, बाकी काय नाही. खुश होत्यात मामाच्या घरी जायचं म्हटल्यावर. पण आज नाही काही, आज शांत शांतचे पोरं माझे पण. नाहीतर त्याला पण लई नवाल होते घरी जायचं म्हटल्यावर. गेलेत दुकानामध्ये. नाही आता नाही वैताग, वैतागच देते नाही आता. एवढं म मोठी गर्दी ना तरी पण नाही म्हटले का मम्मी ये का असं तसं. नाहीतर आत्ता लगेच सकाळी फोन केला असता, म्हणला असं मम्मी जायचं नाही का ग आपल्याला मामाच्या घरी. आज नाही काही म्हटला. त्यांना समजत आहे ना हो.
दोन कडे.
घोडा आहे का विक घोडा आहे का विकायचं? नाही दादा, घोडं नाही आमच्याकडं, पिकअप आहे. नाही बघा गाडी आहे आमच्याकडं, घोडं नाही. आणि घोडं असून पण आम्हाला बिरड घालता येत नाही, मग त्याच्यामुळं घोडं नाही. आमचे मस्त सगळे नातेवाईक बकरांकडे सगळे आम्हाला देत होते, माझ्या ननंदबाईन ते सगळ्यांकडं. पण ते आपल्याला बिरड घालायला जमत नाही, त्याच्यामुळं घोडं नाहीच आहे आपल्याकडं. डायरेक्ट गाडी आहे आपल्याकडं बिराडाला. हां, नाही नाही, घोडं नाही. स्वयंपाक नाही केला का पूजाताई? मी म्हटलं संध्याकाळी पिलून ते तुमच्याकडे ठेवावं, तुम्ही पण जाणार आहे म्हटलं माय पिलून त्यांना आज करमणार नाही बाई. वहिनीन ते पण नाही इथं. येऊ का पिलू इथं झोपलाय, त्याला तर आत्ताच मला जायचंय म्हटल्यावर टेन्शन झाले. <laughs> हो का, इथं झोपून घेतलंय पिल्याने, बघितलं का? त्याला म्हटलं पिलू मी आज घरी जाणार आहे. तसाच मायापाशी येतो जवळ आणि हे करतो आणि मागं जातो. वहिनीन ते असल्यावर मग करमून जातो तुम्ही असल्यावर. पण आता आज मला जायचं म्हटल्यावर पिलू आहे ना फार लय सुकून सुकून राहील. काय करत्या तुम्ही असल्यावर तरी मग बरं होतंय थोडंसं नाही का, त्याला ओळखीचे माणसं असले का मग कर. पिलू, ए पिलू, पिलू, ए पिलिया, धर बाळा, हे बघ खाऊ धर. तेव्हा का आताशी उठलाय, आणून घाला. नाही बकरच तिकडं घालणार आहे ना वाड्यात आज. आम्हाला जायचंय ना दोघांना संध्याकाळी घरी. माझ्या बारक्या ननंदबाई येणार आहे, भाची येणार आहे एक, नितीन दादा येतील. मग त्याच्यामुळं मग वहिनीन भाऊन ते नाही तिथं कुलूप लावलेलं, तुम्ही नाही म्हणल्यावर मग पिल्याला करमत नाही. तसं त्याला मी हाता कवाच्या जवळ म्हणले पाळा मी जाणार आहे आज, कसं सुकलंय पार. त्याला फक्त बोलता नाही येत वहिनी. पिलू सई का जायचं का तुला खाऊ खायला जायचं चपाती? सई का जायचं चपाती खायला? बघा पाहतोय. नितीन दा येणार आहे का मागं सोडून तुम्हाला? हा आहे काय? कोणती? पण क्लिनिक पल्स नाही ती, हे हेड ऑन शोल्डर तिचं मग का तिकडं वर आहे भरणीत बघा मग पुढे. आणि पाणी कुठे गाडीला?
गाडीवर.
पर खालती. अयो जातानी नो जातानी
हम्म, जाताना काय टाइम आता काय करायचं इथं?
तिथं याच्यात बघा, ती नवीन बरणी नाही का? काय करू? हम्म. हे क्लिनिक पल्स नाही ती हेल्डन शोल्डर न्या. रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा ताई. तुम्हाला पण हॅप्पी रक्षाबंधन दादा. या वाड्यावर नितीन दादाला सांगते. बर बर चालते ताई. आज काय मेनू आहे? आज काय नाही ताई, माझ्यासाठी बाजरीची भाकरी आणि हे बेसन आणि तुझ्या भावाचा तुमच्या दाजीसाठी ना खिचडी जिरकई. या काय शेंगदाणेच फोडायचं काम चाललंय माझं. खिचडी बनवायची आता. रामदादा या वाड्यावर. आमचं रक्षाबंधन वाड्यावरच. गोलबरणी बघा. बोला पटपट सर्वांनी. गुड मॉर्निंग सर्वांना. दादा काय चाललंय? बनवा बनवा. हा खिचडी जिरकं बनवायची, शनिवारी ना उपवास. आणि मला बेसन आणि बाजरीची भाकरी बनवल्यात, टोपल्यात भाकरी करून ठेवल्यात. आता मी एकटीच आहे ना जेवायला, आणि मी थोडंसं जिरकं पण खाईन त्यांचं, शेंगदाण्याची आमटी. माझं झालंय स्वयंपाक, आता त्यांचंच फक्त राहिलं खिचडी आहे भाजीला पण. आता एकटीसाठी काय करू? आलीच लाईक करून. Okay okay. Happy Rakshabandhan ताई. रामकृष्ण हरी वहिनी साहेब, रामकृष्ण हरी दादा. हॅपी रक्षाबंधन. काय चाललंय? हो आज उपवास आहे. हां सापडले का हो? इथं नाही जमणार, पाणी लय थोडं आहे ना. कपडे धुवायची सुद्धा पंचायत आहे आज. कुठं धुवा? तिकडं वर पाणी आहे का हो? तिकडं वर असं नाही ना, तिकडंच कपडे धुवा लागतील. हो बादली न्या लवकर या, ती छोटी बादली न्या आणि करा पाणी टाकायला होईल.
बोला सर्वांनी, पाऊस चालू आहे का? नाही नाही दादा, पाऊस नाही. गाडी एक इकडं आणा धुवायला. हॅप्पी रक्षाबंधन दादा. नाही, इथं आहे ना वड्याला पाणी. हॅप्पी रक्षाबंधन. कमेंट करा पूजा वहिनी. संतोष दादा, कोरके वाजलेत कडक चपाती रात्री. चपाती. प्रेम दादा हॅलो, हॅपी रक्षाबंधन. आमच्याकडे सकाळ पाऊस पासून पाऊस चालू आहे. इकडे नाही प्रेम दादा पाऊस चालू, पाऊस नाही इकडं. लाईक करा सर्वांनी. निविताई लाईक कर ग. ल पूजा वहिनी अहो लाईव्ह चालू आहे त्याच मोबाईलवर, त्याच मोबाईलवर फोन केला नितीन आणि त्यामुळे मी कट केला लवकर. बोला प्रेम दादा, फटाफट बोला, कमेंट्स करा, चला पटकन. हॅपी रक्षाबंधन दादा, हॅपी रक्षाबंधन. हॅपी रक्षाबंधन पूजा वहिनी.
भिंगरी फिरायला घर घर लाईव्ह चालत नाही, काहीतरी प्रॉब्लेम ते काहीतरी दादा. एकच मिनटं बंद लाईव्ह करून परत लाईव्ह चालू करते. एकच मिनटं बंद लाईव्ह करून परत लाईव्ह चालू करते.